हाय हॅलो फ्रेंड्स, मी कांचन. मी आज तुम्हाला बोट नेक ब्लाऊजची cutting आणि stitching दाखवणार आहे. इथं ना मी बोट नेक ब्लाऊजला किती शोल्डर टाकायचा आणि किती मुंडा टाकायचा हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पाहत चला. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला बोट नेक ब्लाऊज कसा स्टिच करायचा आणि कसा कट करायचा ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून जाईल. आता इथं ना मी बत्तीस साईजचा ब्लाऊज हा क cutting करून तुम्हाला stitching करून दाखवणार आहे. त्यासाठी या ब्लाऊजची उंची मी एक त्यासाठी मी ना एक मीटर अस्तर घेतलेला आहे आणि इथं माझ्या ब्लाऊजची उंची आहे चौदा, तर एक इंच मी एक्स्ट्रा घेणार आहे. अशा प्रकारे मी पंधरावरती मार्क करून घेतलेला आहे. समोरून पण पंधरावरती मार्क करायचा म्हणजे आपल्याला शोल्डर टाकायला सोपं पडून जातं. आता साईज शोल्डर आहे चौदा, चौदाचा हाफ मी केलेला आहे तर चौदा येत सात येतं, सॉरी सात येतं. सातवरती अशा प्रकारे मार्किंग करून मुंडा हा मी साडेसहावरती घेतलेला आहे. तुम्ही जर बाई जर जाड वगैरे असेल तर तुम्ही पावणे सातही घेऊ शकता, तसं काही नाही, पण मी इथं साडेसहा घेतलेला आहे. एकदम प्रॉपर असा बसून जातो. अशा प्रकारे मी मुंडा आणि शोल्डरची ड्रॉइंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथं छातीचा चौथा भाग टाकायचा. आता बत्तीसचा चौथा भाग हा आठ येतो. अशा प्रकारे आठ आणि दीड इंच मार्जिन अशा प्रकारे मी इथं ड्रॉइंग करून घेतलेली आहे. आता कमर टाकायची. आता कमर आहे पंचवीस, पंचवीसचा चौथा भाग हा साडेसहा होतो, म्हणून साडेसहावरती मार्क केलेला आहे. आणि पाठीमागलचे आपल्याला टक्स पाहिजे आता, त्यासाठी एक इंच मार्जिन आणि दीड इंच मार्जिन घेणार आहे. एक इंचाचे टक्स आणि दीड इंच मार्जिन अशा प्रकारे आपले ड्रॉइंग झालेले आहे. आता गळा टाकायचा. गळ्याची रुंदी ही मी चार इंच घेतलेली आहे. बोटनेकला चार इंचच गळ्याची रुंदी ही घ्यायची आहे आणि त्याची उंची मी साडेनऊ घेतलेली आहे. तुम्हाला जर डीप अजून पाहिजे असेल तर तुम्ही दहा साडेदहा पण घेऊ शकता. आता दुसरा वरचा बॉक्स हा आपल्याला साडेतीन इंचावरची मार्क करायचा आणि तिथं राऊंड शेप द्यायचा आहे. आणि खालच्या बॉक्समध्ये तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कोणताही शेप देऊ शकता. मी अशा प्रकारचा शेप देऊन घेतलेला आहे. अशा प्रकारे आपला बॅक नेक हा ड्रॉइंग करून झालेला आहे. आता cutting करून घ्यायचा आहे. सॉरी, पाठीमागलचा मुंडा टाकायचाच राहिला. पाठीमागलचा मुंडा हा दीड इंचावरती टाकायचा आहे. अशा प्रकारे आपल्या ब्लाऊजची म्हणजे ड्राफ्टिंग करून झालेली आहे. आता cutting करून घेतली आहे, cutting पण झालेली आहे. आणि आता याला स्टिच कसं करायचं ते तुम्हाला मी इथं दाखवणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं फॅब्रिक हे सव्वाशे ठेवायचं आहे आणि त्यावरती आपण ड्रॉइंग केलेलं हे त्याला काय म्हणतात अस्तर ठेवायचं आहे. अस्तर ठेवल्यानंतर तिथं आपण जसं आपण ड्रॉइंग केले ना त्याच प्रकारे आपण स्टिच करायचं आहे. थोडे पिन्स लावून घ्यायचे म्हणजे आपलं stitching करताना हलणार नाही काय नाही, त्यामुळे पिन्स लावून घेतलेले आहे ना. अशा जशा प्रकारे आपण ड्रॉइंग केलेले आहे त्याच प्रकारे स्टिच करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे मी हे स्टिच करून घेतलेलं आहे.
आता त्याला कट कसं करायचं ते तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे हाफ इंचाचं मार्जिन सोडून cutting करून घ्यायची आणि हा सगळीकडे असं कट्स मारून घ्यायचे, म्हणजे आपला गळा हा प्रॉपर फिनिशिंगमध्ये पलटी होईल. अशा प्रकारे पलटी झाल्यानंतर त्याचे नोक हे व्यवस्थित काढून घ्यायचे, स्क्रू ड्रायव्हरच्या साह्याने वगैरे एकदम नोक काढून घेतलेच पाहिजे. आणि त्यावरती बघा माझे कसे नोक निघाले तसे तुमचे पण नोक निघाले पाहिजे. आणि दाबटीप देऊन अस्तर जॉईंट करून असं करून घ्यायचं आहे. आता मला पाठीमागाला टक्स टाकायचा आहे, सेंटरपासून चार इंच आणि उंची पण चार इंच अशा प्रकारे मी टक्स हे टाकून घेतलेले आहेत आणि फिनिशिंगमध्ये stitching पण करून घेतलेले आहेत. बघा अशा प्रकारे आपली पाठीमागचा टक्स झालेला आहे. आता आपल्याला बॅकला हुक पाहिजे, त्यामुळे आयपट्टी आणि हुक पट्टी आपण रेडी करून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपला आयपट्टी आणि हुक पट्टी करून रेडी झालेली आहे. आता मी इथं पूर्ण आपल्याला गळ्याला सिल्वर कलरची सिल्वर कलरची लेस लावलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला कसा वाटला काय नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि एकदम सोपा आहे, तुम्ही पण असे bootneck blouse ready करून घालू शकता आणि शिवू शकता. अशा प्रकारे मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला बाय.